तर हॅलो भावांनो, गुड मॉर्निंग. चल निघालो घरी आता. <clears throat> आता घरी निघालोय. बघा, आता आपण जिथे थांबलो होतो हे सगळं परिसर आहे. अंधारात तुम्हाला काय दिसणार नाही तुम्हाला. आता हे मग गाड्या हे आहे ते. आता हे मी निघालोय आता घराकडं. हां, आता आपल्याला जायचं आहे नांदेड. नांदेडमध्ये गुरुद्वार बघायचं आहे. <coughs> गुरुद्वारमध्ये तुम्हाला काय सगळं दाखवतो. गुरुद्वार नांदेडला पहिल्यांदा आपण चाललोय, तुम्हाला काय सगळं दाखवतो. भावांनो, मी काय म्हणतो, मी डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो. आपला कालचा हिंदी ब्लॉग झाला. हिंदी ब्लॉग मध्ये तुम्हाला तुम्ही बघून घ्या. हिंदी ब्लॉग हिंदीवाले बघून घ्या आणि सगळे आपले मराठीवाले बघून घ्या. कारण भावांनो, मी काय कोणाचं फेक टाकत नाही का कोणाचं हे उचलून टाकत नाही. हाय रिअल कंटेंट, डेलीचे कंटेंट टाकतो भावांनो. त्याच्यामुळे भावांनो ध्यानात ठेवा, तुम्ही जर सपोर्ट केला तर आपण पुढे जाऊ शकतो भावांनो, नाही तर नाही. तो मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला तर मी किती लांब 500 किलोमीटर अंतरावर तरी भावांनो मी एक दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला भावांनो. का मी काय कोणाचं फेक कंटेंट तर टाकत नाही. माणसं दुसऱ्याचे कंटेंट उचलून आपल्या यूट्यूबवर चॅनलवर टाकते ते. हो का भावांनो, हो का? हार मानू नका. कोणत्या बी क्षेत्रात असो, व्यवसाय असो, शेतीत असो, नाहीतर कोणत्या बी गोष्टीत असो भावांनो, हार मानू नका. यश एक ना एक दिवस भेटतं भावांनो. त्यामुळे भावांनो आता निघतोय आता मी आता नांदेडला. नांदेडमध्ये तुम्हाला काय सर्व काही गोष्टी दाखवेल, गुरुद्वारामध्ये सर्व दर्शन काय सर्व काही दाखवेल. कालचं बघितलं असं माहूर बिहूर सर्व परभणी ते काय परभणी त्रिधारा सगळं ते तुम्हाला काय दर्शन मी काय दाखवले भावांनो. आता का का आपल्या ह्या पुसदच्या आपल्या कारल्या देवस्थानचं का दर्शन दाखवलं तुम्हाला, सर्व काय माहूरचं बी दर्शन दाखवलं तुम्हाला भावांनो. तर भेटूया भावांनो आता नांदेडमध्ये. <clears throat> तर आता आपल्याला निघायचं लागेल आता. का गाडी बिडी काढली, आता गाडी बिडी काढायची. आता हे काय निघायला लागलो आता, गाडी ते चमकते आता, ते तिकडे दिसते. तर भावांनो निघतोय आता नांदेडला. तर भेटूया भावांनो नांदेडला. तर मित्रांनो, आपण आलो आहे गुरुद्वार. गुरुद्वारमध्ये हे सर्व काय परिसर आहे. मी तुम्हाला वर जाण्याचा पण दाखवण्याचा प्रयत्न केला असता, पण काय झालंय, मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी इथं तुम्हाला काय दाखवू शकत नाही. पण तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न आहे भावांनो. हो का, सगळं हा गुरुद्वारचा परिसर आहे. हा हा आपण आपण नांदेडमधील गुरुद्वारमध्ये आलेलो आहे. सगळं नांदेडचं परिसर, गुरुद्वारचा परिसर आहे. नांदेडमधील गुरुद्वारचा परिसर आहे. मी तुम्हाला दाखवू शकतोय. हो का, हे गुरुद्वारचा परिसर आहे सगळं. तुम्ही बघून घ्या बा मित्रांनो, तुम्ही फक्त बघून घ्या. आता हो का, मी तिकडे गेलो असतो, पण हे मी बाग देऊन काढतोय. मोबाईल बी घेतलेली आणि गिंबल बी घेतलेली सगळं. आता वरती गुरुद्वारचं मंदिर आहे, गुरु दहावे शिखांचे गुरु आहेत भावांनो. आपण तुम्हाला दाखवलं दिसेल तुम्हाला, मी बांधलेलं दिसेल भावांनो तुम्हाला. तुम्हाला बांधलेलं दिसेल तुम्हाला. हो का, इथं तुम्हाला दाखवतो लिहिलेलं काय आहे, तुम्हाला दाखवतो सगळं तुम्हाला भावांनो. मी काय म्हणतो तुम्हाला, आपण मी जिथं जाईल तिथं डेलीची लाईफस्टाईल तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तो तिथं लिहिलंय, तर पिवळं बोर्ड दिसतंय, फोटोग्राफी और व्हिडिओ कला सक्त मना आहे. म्हणजे मोबाईल अलाउडच नाही तर पण तरी आपण काढण्याचा प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हो का, तुम्हाला सगळं काय दाखवतो परिसर. ही स्वच्छ, इतकं स्वच्छ परिसर आहे भावांनो, खूप स्वच्छ परिसर आहे बघा, तुम्ही बघून घेऊ शकता. गुरुद्वार गुरु गोविंद सिंग दहावे गुरूंचे हे गुरुद्वारा आहे भावांनो, खूप मोठे गुरुद्वारा आहे. तुम्हाला बघू शकता तुम्ही. हो का, इकडे दाखवतो तुम्हाला, फिरून दाखवतो तुम्हाला. हो का, सगळं हे सगळं फिरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. आपण तिकडून आलोय, तिकडून नाही, तिकडून आलोय आपण. दोन एक हवा, एक, दोन, तीन, तीन गेट आहेत मोठी, म्हणजे चार गेट आहेत. इकडून बी गेट आहे भावांनो, चार पाच गेट आहेत भावांनो. सगळा ही सगळा या एरियाचा आहे सगळा. हे राहण्यासाठी सोय आहे भावांनो. जे जे लोक बाहेरून बाहेर येतात ना, जे लोक जे बाहेरनं बाहेरनं येतात ना, त्यांच्यासाठी राहण्याचा साठी आहे भावांनो. भावांनो, इथं मग ही बांधल्याशिवाय अलाउड नाही, म्हणजे हे डोक्याला बांधावंच लागतं. ते काय त्यांचा नियम असेल काय माहीत नाही. माझ्या हे बांधलेलं दिसत असेल तुम्हाला, हे बांधलेलं आहे म्या, हे डोक्याला बांधलेलं आहे, ती बांधावंच लागतं, बांधण्या ती बांधावंच लागतं. ते का मला काय माहीत नाही कशासाठी बांधावं लागतं, पण हे आपल्या आपण पगडी बांधू शकत नाही ना, <laughs> त्यामुळे बांधले मी आता. मला काय ते नाव ठेवायचं नाही हो का मला काय. पण मग भावांनो, खूप परिसर मस्त आहे, तुम्ही बघून घ्या शकता. मग मी काय दाखवतो हो का, मी फिरतोय तो जिकडं तुम्हाला दिसत असेल मी फिरतोय आता. ह्या गुरुद्वारमध्ये आहे. गुरुद्वारमधील तुम्हाला काय सर्व काय गोष्टी दाखवण्याचा दाखवतोय भावांनो. हो का, तुम्हाला सगळं तुम्हाला दाखवतोय सगळं परिसर, हे सगळं काय दाखवणार. पण मी काय म्हणते भावांनो, तुम्ही मला असं सबस्क्राईब केलं तर मी माझी डेलीची लाईफस्टाईल, मी जिकडे तिकडे मी मी थोडं काय ट्रॅव्हलिंग बी करतो भावांनो. आपलं ट्रॅव्हलर नाही आपण, आपलं मोठं मला ब्लॉगर नाही ट्रॅव्हलिंगचं, पण जेवढं होईल तेवढं आता तुम्हाला दाखवलं मी. का जेव्हा देवस्थान दाखवली, कार्ला देवस्थान दाखवलं, माहूरगड दाखवलं तुम्हाला, सगळं काय दोघं देवस्थान दाखवले. आज तुम्हाला नांदेडमधील गुरुद्वार गुरु गोविंद सिंग यांचे दर्शन करून दाखवलं तुम्हाला. सर्व तिथं दाखवलं असतं तुम्हाला, वर गेलो असतं, पण तिथं मोबाईल अलाउड नाही तिथं भावांनो. मोबाईल मोबाईल अलाउड नसल्यामुळे तुम्हाला आता मोबाईल अलाउड नसल्यामुळे तुम्हाला का मी दाखवलं असतं वर जाऊन तिथं मग डायरेक्ट मोबाईल मग आतमध्ये नेऊन व्हिडिओ शूटिंग काढली असती, पण मोबाईल बी गायब, पण मग गिम्बल बी गायब झाला असतं, त्यामुळं मी काही दाखवू शकत नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतोय, नाहीतर मी गावावर जाऊन मी दाखवलं असतं तुम्हाला. पण कसं असतं भावांनो, ज्यांचे नियम असते, नियमावली असते, मग फोटो काढू देत नाही. फोटो मन मना आहे तर तुम्हाला बोर्ड बी दाखवतो भावांनो. माणसं थांबले ते मला बंद करायला लावते, तेव्हा झूमिंग झूम होत नाही, नाहीतर झूम झालं असतं तेव्हा तिथं लिहिले बा फोटोग्राफी बंद आहे, मध्ये आहे इथं फोटो व्हिडिओ शूटिंग काढण्यास मनाई आहे. पण मी काय म्हणतो, मी लपून काढतोय. इथं बागत आहे, बघितलं असेल बगीचा आहे सगळा, सगळा हे बगीचा आहे, बघितलं असेल. मग आपण जिथं उभारलोय ना, हे सगळा बगीचा आहे. बगीच्यामधनं व्हिडिओ काढतोय आता. मग आम्ही तिकडे जास्त जात नाही, तर तुम्हाला दाखवतो हो का बा, आपण बगीच्यामध्ये सर्व काही गोष्टी तुम्हाला शेअर करतो. सगळे भावांनो खूप स्वच्छ परिसर आहे. आपण मग आता पायाखालचं इथं स्वच्छ सगळं घाण म्हणून तुम्हाला काय दिसणार नाही भावांनो, घाण म्हणून काय दिसणार नाही. सगळं सगळं स्वच्छ स्वच्छ परिसर आहे. तुम्हाला तुम्हाला काय सगळं गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. मी काय म्हणते भावांनो, मी तर माझी डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो. मी काय कोणाचं फेक तर कंटेंट टाकत नाही, मी कोणाचं कंटेंट उचलून माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत नाही. पण मी काय काय म्हणते भावांनो, तुम्ही जर सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ शकतो, नाही तर भावांनो नाही. मी काय म्हणते भावांनो, तुम्ही जर सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ शकतो, नाही तर नाही भावांनो. तर मराठी माणसानेच मराठी माणसाला सपोर्ट केला तरच मराठी माणसं पुढे जाऊ शकते भावांनो. तर तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न आहे. हो का भावांनो, तुम्हाला मी दाखवतो. हो का, तुम्हाला पिवळं पाटी म्हणलं, पिवळं डब्बा म्हणलं. हो का, काय लिहिलंय? दरबार साहेब साहिब परिसरात में फोटोग्राफी और वीडियोग्राफी करना सख्त मना है. देखिए, मी काय म्हणते तुम्हाला, इकडं बंद आहे तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. जसं असेल तसं काढण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हो का, माणसं आता इकडे यायला लागली, तर आता मला काय वाटतंय बंद करायला लावतील. पण भावांनो, मी काय म्हणतो, सगळं ना गोष्टी सगळ्या शेअर करण्याचा प्रयत्न करतो. मी काय कोणाचं फेक तर कंटेंट टाकत नाही, जेवढं असेल तसं लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. आज आपण निघतोय घरी आता. मग आपण 4 दिवसाची ट्रिप झाली, 4 दिवसातले सगळे तुम्हाला काय डेलीची लाईफस्टाईल शेअर केली मी. आता मला मग डेलीची लाईफस्टाईल सगळी शेअर केली. आता डेलीचं ब्लॉग आता तुम्ही बघितलं असेल. आता 13 तारखेपासून 14, 15, 16, आज 16 तारीख आहे. डेलीची लाईफस्टाईल सगळी शेअर केली तुम्हाला. काय मी काय आपण फेक कंटेंट टाकत नाही, सर्व गोष्टी शेअर केल्या. तर नांदेडहून आता डायरेक्ट आता घराकडे निघायचं. आता मग तुम्हाला काय सगळी गोष्ट शेअर करण्याचा मी प्रयत्न करतोय. नाहीतर मी कोणाचं जर का फेक तर कंटेंट टाकत नाही भावांनो. मला माणसं दुसऱ्याचं मग कंटेंट उचलून आपल्या यूट्यूबवर चॅनल टाकते, ते मग आपल्या यूट्यूब चॅनल ग्रिप करण्यासाठी दुसऱ्याची कॉपी पेस्ट करते. ते आपण तसं आपले real genuine real lifestyle share करण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. मला पैसा कमवायचा नाही, मला हे करायचं नाही. मी जसं असेल तसं टाकण्याचा प्रयत्न करतो. मी जसं जिकडे तिकडे फिरेल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. हो का, मला खूप विरोध होतोय, मला खूप खूप स्ट्रगल होते, खूप कष्ट होतात, खूप माणसं नावं ठेवते, ते खूप मला बोलते ते हे कसं व्हिडिओ बनवते, काय बनवते. हो का, मला काय म्हणते, मला न व्ह्यूज येऊ दे, न फॉलो सबस्क्राईब न का माणसं करू दे, पण मी व्हिडिओ कंटेंट टाकत राहणार. मी जसं असेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार भावांनो. मग तुम्हाला मी काय म्हणतो, मी जसं असेल तसं तुम्ही का जसं जसं गोष्ट फॉलो करत जावं लाईफस्टाईलमध्ये तुमच्यासुद्धा मी म्हणतो, मग एक दिवस यश नक्की भेटतं. कोणत्या बी क्षेत्रात असो, एज्युकेशन असो, शेतीत असो, कोणत्या बी गोष्टीत भावांना यश नक्की भेटतं. मला एवढा अनुभव आहे म्हणून तुम्हाला गोष्ट सांगतो भावांनो. मेहनत केल्याशिवाय फायदा नाही भावांनो, मेहनत करा. कोणची बी गोष्ट लगेच मिळत नाही, लगेच कोणची गोष्ट सक्सेस भेटत नाही. खूप हार्ड वर्क करावं लागतं, स्ट्रगल करावं लागते, मेहनत करावं लागते. त्यामुळे भावांनो तुम्हाला एक सांगतो, मेहनत करा, सक्सेस एक ना एक दिवस मिळते. तर भावांनो आता जातोय, आजचा ब्लॉग आता इथंच होतोय. आपण आता दुसरीकडे बघायसारखं कोणतं ठिकाण नाही. आता गुरुद्वार शेवट आलतो, आता शेवटचा बघण्यासारखं ठिकाण आहे. आता तुम्हाला बघितलंच बघू शकता, अजून सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा गुरुद्वार, गुरु गोविंद गुरु दहावी शिखांचे दहावी गुरूंचे हे स्थान आहे. खूप सुंदर स्थान आहे भावांनो. तुम्ही बघितलं असेल, खूप परिसर पण परिसर ही खूप खूप हे आहे भावांनो. तर बघितलं असेल तर भावांनो, तुम्ही बघितलं असेल आता हा दाखवण्याचा जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला भावांनो. आता तर भावांनो आता भेटूया आता मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता उद्या आता आज जातोय घरी आता, तर भेटूया उद्या आता. तर मला आता कसं वाटलं ब्लॉग भावांनो? 3 दिवसाची ट्रिप आपली, 3 दिवसाची भरतीला आलो, भरतीवरून इकडं इकडं सगळं तुम्हाला काय फिरून दाखवलं, सगळं एक दाखवण्याचा प्रयत्न केला. दाखव भावांनो, जसं असेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. जसं असेल मोबाईलला क्वालिटी नाही माझी, तरी मोबाईलला आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. बोलण्यात माझं हुकलं असेल बा, जर तोंडात काय एकदम गेलं असेल तर माफ करत जावा. आपला मराठी माणूस एक मोठा यूट्यूबर नाही, जसं असेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो भावांनो. माझं काय भावांनो, माझं व्हिडिओ टाकण्याचं काम आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तरच आपला भाव लवकर पुढं जाईल. तर तुम्ही जर सपोर्ट केला तर सबस्क्रायबर चॅनल मॉनिटाईज होईल, नाही तर नाही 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 भावांनो. त्यामुळे तुम्हाला सांगतो भावांनो, तर भेटूया भावांनो उद्या. उद्या ब्लॉगमध्ये डे 5मध्ये हिंदीचा ब्लॉग आहे उद्या. तर भावांनो भेटूया उद्या. तर भावांनो जातोय आज संध्याकाळी घरी, तर भावांनो भेटूया उद्या. तर ठीक आहे, कसं वाटलं ब्लॉग मग लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा, बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आपले डेलीचे कंटिन्यू तुम्हाला डेली येतील. नोटिफिकेशन ऑन केली, बेल आयकॉन ऑप्शन ऑन केलं म्हणजे आपले डेलीचे ब्लॉग तुम्हाला येतील भावांनो. तर भावांनो भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, डे 5मध्ये, हिंदी ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, हर हर महादेव भावांनो.